नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil Maratha समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी गेली वर्षभर आक्रमक आंदोलन चालवणारे manoj jarange patil थकले आहेत का, असा प्रश्न त्यांच्या समर्थकांनाच पडतोय. जरांगे पाटलांना आज रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर ते पुन्हा अंतरवाली सराटी आपल्या गावी आंदोलनासाठी येऊन बसले आहेत. जरांगे आंदोलनावर ठाम आहेत. आज त्यांनी सांगितलं की 288 जागा लढायच्या की 288 जागा पाडायच्या याचा निर्णय आम्ही 13 जुलैला बैठकीत करू. म्हणजे बहुतेक पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर विधानसभेचं, तोपर्यंत विधान परिषदेच्या निवडणूक आटपून जातील आणि विधान परिषदेच्या निवडणूक आटपतील आणि विधानसभेच्या निवडणुका वातावरण तापलेलं असेल, कारण ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहे विधानसभेची. त्यामुळे जरांगे यांनी 13 जुलैची तारीख दिली आहे की 13 जुलैला आम्ही ठरवणार लढायचं की पाडायचं. 100 जागा लढवणार असं जरांगे पाटलांनी कालच जाहीर केलं होतं. आता ते म्हणतायत आम्ही 13 जुलैच्या बैठकीत निर्णय करू. हे काहीतरी संभ्रम, म्हणजे खुद्द जरांगे सुद्धा गोंधळात पडलेले दिसत आहेत. नेमकं काय करावं हे त्यांच्या मनात नाना विचार सुरू असतील की आंदोलन पुढे कसं न्यायचं, कारण आंदोलनाला बराच ब्रेक लागलाय. म्हणजे त्यामुळे आज ते म्हणाले की मराठा समाजाला सबुरीने घेण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. ओबीसी आंदोलनावर बोलताना जरांगे म्हणाले, जरांगेंनी हा सल्ला दिला की मराठा समाजाला सबुरीने घ्या, मराठा आणि ओबीसी यांच्यातल्या संघर्षाला छगन भुजबळ जबाबदार आहे तेही त्यांनी सांगून टाकलं. पण पहिल्यासारखे ते आक्रमक बोललेले नाहीत.
उलट थोडीफार निराशा त्यांच्यात येते आहे की काय, अशी त्यांच्या समर्थकांनाच भीती वाटू लागली. मी एकटा पडलोय, कोणी मराठा नेता माझ्यासोबत नाही, आपली जात संकटात आहे, अशी भाषा जरांगे करू लागले आहेत. परवा तर त्यांनी मुस्लिमांनाही ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळाले पाहिजे अशी मागणी करून टाकली, खळबळ उडवून दिली, खळबळ की मुस्लिमांनाही ओबीसी कोट्यातून द्या आरक्षण. म्हणजे जरांगे पाटलांची लढाई, म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन हे भरकटत चाललंय का? 4 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला कोणाची बिशाद नव्हती, एवढा दरारा होता जरांगे पाटलांचा. खुद्द सरकार त्यांच्या गावी येऊन त्यांच्याशी बोलायचं. आता साधे साधे मराठा नेते त्यांच्या बोलू लागले आहेत. सरकारने जरांगेचे लाड करू नये असं कुणबी कृती समितीने, हे नागपूरची आहे मला वाटतं एक समिती, तिने जाहीर केलं आहे, सरकारला इशारा दिला आहे की बुवा आता जरांगेचे लाड फार झाले, करू नका लाड. एकंदरीतच समोरचे दिवस जे आहेत ते निवडणुकांचे आहेत, सर्वांनाच निवडणुकांचे वेध लागले आहेत. या निवडणुकांच्या गदारोळात, कारण 2 2 2 4 विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या. नंतर 11 जागांसाठी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक आहे. नंतर लगेच ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक आहे. 3-3 निवडणूक आहेत. या निवडणुकांच्या गदारोळात जरांगेंचं आंदोलन हरपून तर जाणार नाही ना, अशी भीती त्यांच्या मराठा समर्थकांना वाटायला लागली आहे. आंदोलन कसं टिकवायचं आणि कसं पुढे न्यायचं हे मोठं आव्हान आता जरांगे यांच्या पुढे निश्चितच असणार आहे. जरांगे हे आव्हान कसं पेलतात ते आता पाहायचं.